तो फायनली गाईस आम्ही सवारना निघी चुकना हाव. लगभग साडा चार वाजना हात आणि माणसाचा आगळ निघे हात, आम्ही पासड हाव. तर व्हिडिओ मा बने राजास. आजू आज नवा काही धमाकेदार काही लयो आज तर येऊ कुणाला काही नाही. तो चला येऊ रस्ता में मिळता तो चालू करा हा व्हिडिओ, तो जुड़े रहा. महागा पुक्के लांब घे हवा. तो याठच चालता हा. अरे फायनली फ्रेंड आम्ही मालेगाव मा ई घ्या. तो किशाक तुम्हाला चालूला मजा हा का जरा बेसी
चालूला मजा हा बेस हा.
नारा का मागा रहने मागा का रहने नाही मला का एखाद जण पाठी मग हवान
हा पोका भोंगा नाही. हा.
नेम देना हवा.
दोस्तार इशाला गोठी लावला तर मागांच राहणे.
हाय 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 એટલે ઈશા તા તો જાવી કાઢત ના અહીંયા અખા જાવી કાઢત એટલે સાંગી દાખવतील ઘર
सांगे दाखवते आता ते दोस्तार इशावर फोन करणार એટલે गोठी लावला कोडे का हा कोडेक नाही आई तर तेही सांगेल हा काय आम्ही जायचे होते એટલે तहा मागार नाही तशा नाही मागार मोरच नाही गो.
गोठी लावला. हा जाय जहन हाय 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 संभाई रोज सो कोडाक बांड हात सांगी दाखवील पोपायला
नामे सांगितलं तुला का यांनी धाकले हाता हा आमने झारी आणेल त्याला आम्ही नाही लोयला हाता विषा
काय
म्हणा घरे येणे घर सांगितले जो यो आमने हारी होता नाही यो यो मजा आमने हारी नाही होता.
<laughs>
यो गाडी लाईन कठो गयल कठो नाही.
हा, केव खेल केव
हा
किशाक काय એટલે મારવુલા તૈયારી માસ કે
मागा
मागो दिशा नाही आमने हारी मजा येता तो गांचीच रहता.
ક્યાં का ईशा
हा आमना तर मानूला जहा ही अखा लोक तर आम्ही सांगूला जहा ना.
र र र र
आता काय करशील तो
वर म्हातारा
आणि आम्ही सांगू हे कोंबडा नेऊन पार्टी करला गयला तेच आम्ही ते आम्ही आता दाखवतो.
मला तर बिहवा ना आता तुम्ही मार खावाडशेलो दिशा भरोशा ना र ही कोडेक नी लयनेल.
चाय वीस रुपयाला
हा आणि पैसा रो
लोटून मागे मालेगाव
मला घालू. हा
हो हॉटेल दिवसा हे मा.
हे आमने साली सेशन.
हा तुमने सालीस वाखान वायता हा या मला होटेक मादिने
हा हाय हाय
हे हे दूध वाई
मग काय मग बिस्किट मोड पाडा
मा मोडे खायना वाला
अन का खाई गए बिस्किट
थोडा राहिनी
हो गो क्या?
केव मा खाय ना.
एक नर पॅकेट होता तू आई गे.
कोण माने खाय ने.
<laughs> मग एक काकाचा तर खाई गे, दुसरा पॅकेट एक.
हेरेले जास यो अठो चाय वरून हिसडाय ना बिस्किट होऊन ये त्याने आकडे दोन पॅकेट होतात, यो खाईस नाही अठो टाकी देना.
हम्म.
तुम्ही ते सांगशाल धोड चोंडे बाप हायशा मोठा हे सोड खावला बरोबर खायले.
आ? <laughs>
चाय तर ये हेरा ये भोगून नाही माई.
काला.
या तूच पेवला हास.
बाबा चा हो का तर खाई गे. तर आता काय चाय शोधू आता ना दोन आम्हा देव साक पाडूला.
दे कुठे खाऊ दे पाणी वरती हा मोबाईल दपाडला.
तर महाराज जो चाय पीना.
तेरा तेरे फोन तेरे फोन.
कणाशे माझे जाशील ना अंबाबाईशाने जास्त अंबाबाईशाने रो तात तवार नशील.
मना तर म्हणून नाही होता जावला फाटे जलोय ना होतो आणि खावला पदरच बनवला हो सांगते.
तेने ते
तो फायनली फ्रेंड आम्ही नवा गावने खालो आणा गावना नाव तुम्हाला नाही खबर हा. <laughs> तुम्ही हसवता आहे का चक्रे रगवता आहे. हेरीला आम्ही ये हिंडूला ना योठो डॅम हा तेमा सलज हिंडूला ना खाई बाई हून. हा डोसीला मिळला है तो. तो चला महाराष्ट्र ने नजारा इलाका में गया तो हेरीले मजा ही कुछ और रहा. तो वीडियो में जुड़े रहा. तो फायनली आम्ही आना धनुली मा. तो महाराज पानी में किसा काय मजा है का?
शांत एकदम मजा एकदम मजा.
वारा भी ठंडा ठंडा मौज एक नंबर जलसा तुमनी.
हाँ तुमने मजे ही जा गाड़ी वाली.
ऐक नाही ए मन माने तू हेवर then काय तामने पाठी मागणेच नाही ते.
ऐसा नहीं है ना आम्हाला बॅटरी.
तो फायनली फ्रेंड आम्ही महाराष्ट्र कठा ना मला गावनी खबर हा आणि इलाका हेरीन समजी जाजास तुम्ही येवला सबस्क्रायबर हवास तर हेरीले तो तट दिस कनासी आणि तेमा जावला हा आम्हाला कनासीमा आणि तठून होऊन आगड जावला हा. ले आज ना आज ईशा या आता फोटा पाडता हा. इथं मेमरी लॉस आहे नाही जरा याला कोणी बी पसंत न करसे. <laughs> यो डोंगर कनार सांगता हा जयदर पुणे गावना डोंगर हा यो.
हा.
यो कना गाव?
यो नावच नाही मला पत्ता गावनी.
એટલે महाराष्ट्रने मध्ये मध्ये गाव <laughs> ईशा ना
मध्ये मध्ये गाव आम्हाला माहीतच नाही. तू बडेल हवास तर बडी दाखव नी.
नेहे ती तठ कना होता ते कना होता ते ईशा ते कोना होता ते
हा. कोणा नाही कोणा गाव चालेल.
तर तुझ्या मला का बोलवणार ईशा?
आदू ना पाय दुखी आणेल.
आधू ना
हा.
तर ईशा अरे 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 हो तो येर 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 मना बाबू लेंगडा, धीरे धीरे नाच मना बाबू लेंगडा.
आता ती का काय तो. हा आणि बाबू लांगडा धीरे धीरे नाच म्हणा. ये त्याला अंगा गाडी मंगावं तर मंगावं पडशे.
हा आणि मग नंतर बेस होईन जाईल असं नाही, त्याला आता चांगला होईल का मग?
हा आंबा बाईशच जाणार. हा चांगला हो जाय. मंत्र फुकी द्या.
<laughs> असं नाही रा
नाही आम्हाला तू जास्ती थांबवच नका, आम्हाला जाणार आहे तिकडं, जास्ती लांब आहे ना. या पहिला पहिला आहे ना या बाई.
माने गोठ आहे रा ते दो दोन्ही घेऊ का
हा तुम्ही या ना मग.
असा?
हा
ये ये बाई कशाला र रडू राहिली?
या ना. त्या काय ना रे म्हणतोय त्या तिकडे एखाद पोऱ्या त्याला काही विचारलं ना तर मग त्यामुळे राव.
बाई काहीतरी विचार व का रडू राहिली व?
हा म्हणे इकडे तर आम्ही मकी काढून राहिलं म्हणे त्या.
<laughs> असं ना?
हा हो एक गडी माणूसला तू घेऊन जा आणि बाकी ना सगळे आम्ही चालून येतो.
हो त्याला जवळ करणार.
काय हो महत्व
तर तुम्हाला ईशा लाग का यो ईशा लेंगडो ईशा इथं लागणार नाही नरा इथं ईशा पहिलीच वार आता.
इथं जरा पेली वाट चालवला का? हा लेख बीस.
तर काही सांगूला हवास पोपासला मम्मीसला
हा पोपासला माणूस ना.
नाही
हा काही नाही पोयले आता बूट
डग लाग गय. <laughs> बूट पडलेस का
हात मध्ये होईरले होईरले जरा खान जरा जरा येतो
नाही रा कोड मचवाय नाही ये तो जरा जरा होता है, ये तो काकरा है काय है चलता है.
दगड आहे बारीक बारीकली.
हा चला तुम्ही चला आम्ही इजा.
हा बेशी ना.
तो फायनली फ्रेंड आम्ही घेऊ बेलबारामा. तो आता तुम्हाला नजारा जरा जरा खबर पडी जाईल हेरले लोकेशन महाराष्ट्रानी लोकेशन એટલે लोकेशन एक नंबर. तर आजू तर थोडाक माणसांनी आणला, हे दोन जण ही पूर्ण आहात आणि आम्ही तर उसाटे ढांडे
सात ढांडे हा
तर पुढं झिंड जहन याला वक्त आवाज यायला यो आमने आमने यो घरना जहा ऐसा सासरा से आयो ती वहू सा माने ईशा ती घर आई <laughs> ले ईशा लोक समजल ए का वहूस झगडा होता यो.
सासरा
तो फायनली महाराज येता व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ मा जुडे रजस. अजू बी पोका बाकी हा, आज तो आम्ही सकाळ जाई पुरू, आज अठाई पूर्ण आता खावला बनवला. ए काही तो बोलशील काही तो नवा नवा काही टॉपिक देशील, डायलॉग देशील.
काय बोलू काय नवा नवा नवा
विचार मा विचार मा रही गए ले येला रहून दे विचार मा न अपलोड चलते हैं बाद में वीडियो में जुड़े रहो वीडियो में.
रही गए हम अब
फायनली फ्रेंड आम्ही आता पाणीवर चालणार. એટલે तुम्ही समजता आम्ही काम नाही करजो निशा, आम्ही काम करजो हन पण लोक साला दाखव दे. यो तुला दिसा ऐसा, यो तुम्हाला काम करा ऐसा, यो मोठा चक्रे पोसा
ने मा काम करा है मोठा चक्र
ए ले यो समजी जाय तुम्ही कधीतरी तुम्हाला काम करता दिसना हवा तर सांगी सग जाय. आणि या पोसाला तुम्ही बघता हवा तर चांगला मग चांगला पोसा.
पण मग टोन नाही दाखवा काय हे सर.
हा तोंडा तोंड नाही हवा. आणि कने बी पोसे हेरते हवेस तर ह्याला जरा हेरी शकशेल एक यो हा. तर तुम्हाला पसंत हवा तर नंबर मा तुम्हाला दी देईन देस, कमेंट कर जास. हो बोले ऐसा नाही पोसे कमेंट करते तर मला नंबर द्यायलाच पडेल ना,
भारी जरा पुरा.
मला वार थोडी लागेल.
हा भारी ना राहणार
हा इधर है.
ना.
हाँ ये बोर उतारला, आड़वा बोर, इसको बोलते हैं आडवा आडवा हरी.
Ready start.
हो फायनली फ्रेंड महाराजची घेत तर हेरिले. आणि अंबा मा ए काय रो काय रे सांगता
मला जेवण
अंबाबाई.
अंबाबाई ना.
हा आपले तर अंबाबाई.
हा हा अंबाबाई आता महाराजनी सेवा कर ह तर हेरिले कोणी बी सेवा करू हवास तर हेले महाराष्ट्रवासी रे तिशा ये
धरा अग्यार हजार.
ह्याला अग्यार हजार घेऊन दे माझा
दम दिए दिए.
एक हजार
बंद कर दे का चालू रखो.
नजीक घ्या रे एकदम नाही जरा
नजीक ये उतार
कोथिंबीर इथे देते ना.
आजी वाय राहणार
तर कोथिंबीर टाकता
टाकू
कोथिंबीर टाकता. ही कोणी जाई का जाई का सोडेला आहे.
दोन ते
तरी आता ब्लॉक दिसू
आज पण एक गाडी भर जाय ना, काल एक गाडी भरी.
हा ये असं.
काय नाही. जय श्रीराम
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय माताजी, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर महाराज अय कॅमेरा
हा आओ.
फोकस करो महाराज.
हा
तर किशा काय तू ना भक्त बेसानात नाही
बरा आहात
उभा नको रे
बरा आहात बरा.
ईशा
हा बरा मा मानलं त्या.
ईशा ना चांगला मग चांगला.
हा पण आजी विचारत मला केवढा दूर आहे बाकी व.
हा ईशा
हो आता इकडं आता अकरा किलोमीटर असं.
बरा असं ना.
हो हा सगळा नवीन नवीन येईल आहेत ना ते.
हा हा हा
आणि तुम्ही काय स्वयंपाक करायला लागू नये.
स्वयंपाकवाला आम्ही ना इकडं जाऊ राहिले वणीगडावर.
हा रसोई असा म्हणजे काय बनवू राहिले?
या भाजी आहे
काश्मीर भाजी भाऊ.
कुरडू.
ती कसा कोरडू?
कुरडू
कसा ती कोरडू दाखव रे भाऊ याला. कोरडू नसे र दुसऱ्याच्या असणार ते.
आणि काय रे मार ना बोलला विसरला.
आम्हाला काही या दुसरा काही खावाडी मारून टाकशील ना रे तो.
दाखव रे, हरलं रे हरलं रे.
ये हेरा.
थोडा लबा
हा
तू थोडा लबाडीचा आवाज भाजी असं.
नाही कुरू ये ना विसरलो नाव. ये ना ना कुरून भाजी आहे ते.
हा कुठे भेटले होय?
हा आहे ना ते आमने महाराज होता ना त्याने आवरून दिले.
हा असा
हे कुठून आणला ते मला नाही माहिती.
हो बनवा तर स्वयंपाक लवकर, जास्ती आणले भूक पोटात कालवा असा.
हो हो असा तांदूळ बनवून तवले तुला आवरायला हवं तर आवरून टाक.
हा असा पण भाकर आणि चपाती
हा चपाटी बाईला विचारणार थोडा गहू बिहूच्या.
बनवा ना तुम्ही, बनवा ना.
हा तर लवकर मी ते इकडे बाई आवरतात ना, मग गहू ना भाकर आणून देताव ना.
हा हा
ऐ
हम्म
अरे सांगू गवाने शेंगा कोण लागली होती.
बाबा हो काय नाही फायनल फ्रेंड आम्ही आता निजिली जेवण. एले तू काय सांगूला मांग महाराज काशनी तयारी करू आता. ए
हा
ये
धूळ चोंड्या पक्का खायना हा
खायना हा आणि त्याला उठा जाणे करवा तर करवा काय.
गुरुर ब्रह्मा
गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
तमेव
विद्या करुणं तमेव तमेव सर्व मम देव देव तमेव सर्व
मम देव देव तमेव
सर्व
मम देव देव.